Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि सकाळच्या वाजलेले आहेत 9. तर इथे चालू आहे तयारी माझी नाश्त्याची. आणि रोजच्या वर्किंग डेमध्ये ना माझं 8:30-9 वाजेपर्यंत सगळं कामं आवरलेली असतात. पण संडे असला ना तर सगळं असं निवांत चालू असतं. तर रोज म्हणजे मी 3:30ला उठून सगळी कामं आवरून घेत असते. पण संडे असला की मग 6:30 ते 7 वाजेपर्यंत मी उठते सकाळी. आणि त्यानंतर मग क्लिनिंगची काही कामं, आंघोळ वगैरे हे सगळी कामं चालत असतात. आणि संडे असला की मग दिवसभर पूर्ण म्हणजे दिवस जो असतो तो कामातच जातो. आणि कारण की ना हळूहळू एकदम कामं चालू असतात आणि नाश्ता वेगळा बनवायचा, स्वयंपाक वेगळा दुपारचा बनवायचा आणि भाजीपाला आणायचा आठवड्याचा, तर हे सगळं कामं असतात. त्यामुळं ना दिवस पूर्ण जो आहे तो कामातच जातो. आणि दुसरी इतरही काही कामं असतात एक्स्ट्रा, जे म्हणजे साहेब रोज कामावरती जातात, त्यामुळं त्यांना जी कामं पेंडिंग असतात ती कामंसुद्धा संडेच्या दिवशीच करून घेतो आम्ही. तर आता ना इथे मी नाश्त्याला ब्रेड पकोडे बनवणार आहे आणि सोबत सँडविच पण बनवणार आहे. आणि ब्रेड जे आहे ना ते बेसनमध्ये असं बुडवून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, तर ते सुद्धा मी बनवणार आहे. कारण की इथे ना नाश्ता कुठलाही बनवायचा म्हणलं तर अनुष्काचं आणि अनुष्काच्या पप्पाचं भरपूर आवडीनिवडी असतात. हे नाही पाहिजे मला, ते नाही पाहिजे मला, असं चालू असतं दोघांचं. आणि मी आणि माझा वैभव मात्र आम्ही दोघांचं मात्र ना जे असेल ते आम्ही खातो. आम्हाला काही आवडीनिवडी जास्ती हे करता येत नाही, आम्ही जे असेल ते खातो. तर आता इथे ना अनुष्काला ब्रेड पकोडे आवडत नाही किंवा बेसनाचा कुठलाही पदार्थ तिला आवडत नाही जास्ती, त्यामुळं तिच्यासाठी ना सँडविच बनवायचं आहे. आणि बाकी साहेबांसाठी ब्रेड पकोडे आणि हे ब्रेड तळून घ्यायचे. तर आता बाहेर साहेब बसले होते नाश्त्याची वाट बघत आणि अनुष्काचं आणि वैभवचं तर हे चालू आहे, आंघोळीचं वगैरे चालू आहे त्यांचं काम. पण साहेबांची आंघोळ वगैरे झाली होती आणि ते बाहेर निघाले होते, त्यांना बाहेर जायचं होतं मार्केटमध्ये, त्यामुळं त्यांचं ना ते नाश्त्याला बसले होते. तर आता त्यांच्यासाठी ना पटापट हे फक्त ब्रेड जे आहेत ते बेसनामध्ये बुडवून त्याला तेलामध्ये फ्राय करून द्यायचं. आणि हे साहेबांना खूप आवडतं गरम गरम खायला. आणि ह्यासोबत ना हिरव्या मिरच्या तळून हे त्यांना खूप आवडतं. म्हणजे हे साधे एकदम सिंपल असे ब्रेड फक्त बेसनामध्ये तळून बुडवून फ्राय केलेले ना खूप टेस्टी लागतात, गरम गरम खायला छान लागतात. आणि थंड झाले ना मग अजिबात चांगले लागत नाहीत. त्यामुळे त्यांना ना दोन पटापट गरम ब्रेड काढून देते. आणि मग बाकीचं जे ब्रेड पकोडे जे आहेत त्यांना ते बटाटे वगैरे भरून बटाट्याची भाजी वगैरे ते करायचं, त्याला उशीर लागेल, त्यामुळे त्यांना ना पटकन हे दोन ब्रेड पकोडे तळून देते.
आणि त्यानंतर ना हिरव्या मिरच्या तळताना मी कधीही अशा प्रकारे तळते. म्हणजे ना हिरव्या मिरच्या ज्या असतात त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून घेते आणि त्यांना ना असं एका जाळीमध्ये ठेवायचं आणि वरतून एखादा उलटणं किंवा जाळी अशी लावायची, जेणेकरून ना मिरची उडत असते तेलामध्ये ठेवल्यावरती आणि ती उडून आपल्या चेहऱ्यावरती वगैरे आली तर म्हणजे पोळू शकतं. त्यामुळं ना अशा प्रकारे ना एका जाळीमध्ये मिरच्या घ्यायच्या आणि वरून दुसरी जाळी असं ठेवायची आणि ती जाळी तेलामध्ये बुडवायची. याच्यामुळे ना मिरची उडत पण नाही आणि फुटत पण नाही, कारण ऑलरेडी आपण दोन दोन तुकडे केलेले असतात मिरचीचे, त्यामुळे मिरची फुटत पण नाही. आणि ना बिल्डिंगच्या पॅसेजमध्ये ना एक मच्छीवाला येतो आणि प्रत्येक संडेला तो मच्छीवाला येतो आणि त्याचाच आवाज होता इथे आता. म्हणजे संडेला कसं नॉनव्हेज खातात जास्ती सगळेजण, त्यामुळं ना मच्छीवाला संडेला येतोच येतो. तर आता इथे ना मी ब्रेड पकोडे बनवण्यासाठी हे अशा प्रकारे भाजी भरून घेतली बटाट्याची आणि सगळे ब्रेड जे आहेत ते पॅक करून घेतले. आणि याच्या ना आता असं क्रॉस मी कापणार आहे ब्रेड.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी ब्रेड जे आहे ते क्रॉस असे कापून घेतलेत. आणि आता हे एक ट्रँगल उचलून याला ना बेसनमध्ये असं डीप करून ह्याला ना तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे.
तर आता इथे ब्रेड पकोडे तळून झालेले आहेत. तर बेसनचं जे भांडं होतं ते मी वॉश बेसिनमध्ये ठेवलं आणि त्यानंतर आता इथे ना पॅन घेतला आहे, तर याच्यावरती आता सँडविच बनवून घेणार आहे. तर सँडविच ना एकदम साधं सिंपल होतं, तर याच्यामध्ये ना केचप वगैरे पण लावला नव्हता आणि काही ककडी कांदा वगैरे तसं काहीच नव्हतं, कारण अनुष्काला ना असं सिम्पलच सँडविच खूप आवडतं जास्ती. ककडी कांदा वगैरे टाकला ना तरी ते आवडीने खात नाही, पण असं फक्त भाजी भरायचं ब्रेडमध्ये आणि फक्त शेकून घ्यायचं, तर असं सँडविच तिला जास्ती आवडतं. तर आता इथे ना पॅन घेतला, त्यावरती ना थोडंसं तेल पसरवून घेतलं आणि तेल मी टाकले खास करून, कारण अनुष्काला तूप किंवा बटर वगैरे अशा वस्तू आवडत नाहीत तिला, त्यामुळे ना साधं सिंपल तेल आहे. तर ते तेल पसरवून घेतलं आणि त्यानंतर जेवढे काही सँडविच बनवले होते तेवढे म्हणजे आता 5-6 बनवलेत, तर त्यापैकी 4 इथं बसले तव्यावरती. तर 4 सँडविच ठेवले आणि त्यानंतर त्याच्यावरती ताट ठेवलं आणि त्या ताटावरती ना असं काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची, जेणेकरून ना हे सँडविच जे आहेत ते एकदम व्यवस्थित असं शेकून निघतात. तर साधारणतः फक्त 1 मिनिटासाठी असं ब्रेड ना शेकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम ना एकदम स्लो ठेवायची, नाहीतर ब्रेड जे आहेत ते जळून जातात. तर आता इथे बघा ब्रेड शेकून झालेले आहेत व्यवस्थित. तर आता यांना ना मी पलटून घेते आणि पलटताना ना एकदम हळूवार पलटायचे. तर इथे बघा एकदम खरपूस असं हे शेकून झालेलं आहे. आणि ना हे सँडविच ना अशा प्रकारे साधं सिंपल सँडविच ना असं शेकून घेतलं ना खूप कुरकुरीत आणि छान लागतात. तर आता इथे उरलेले जे ब्रेड होते ना त्याच्यावरती ना मी तेल लावते थोडेसे, कारण दोन्ही बाजूने तेल असलं ना तर सँडविच जे आहे ते एकदम छान असे शेकून निघतात. तर इथे बघा कलर पण एकदम छान आलेला आहे. आणि आपण जर ना सँडविच शेकताना जर थोडंसं जरी दुर्लक्ष झालं ना तर सँडविच करपू शकतात. त्यामुळं ना तिथेच उभं राहायचं आणि त्याच्यावरतीच लक्ष देऊन ठेवायचं आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायला विसरायची नाही, कारण की जर गॅसची फ्लेम स्लो असेल तर सँडविच जे आहे ते कुरकुरीत होतं आणि ते खायला पण एकदम टेस्टी लागतं. तर आता इथे दुसऱ्या बाजूने सुद्धा सँडविच एकदम छान असे शेकून निघाले आहेत. तर आता यांना ताटामध्ये काढून घेते.
तर इथे नाश्ता वगैरे झाल्याच्यानंतर साहेब आणि वैभव दोघंजणं भाजी मार्केटमध्ये गेले आणि भाजी वगैरे घेऊन आले. आणि घरी आल्याच्यानंतर हे आता एक्स्ट्रा काम चालू आहे. आणि अनुष्काचं ना इथे पाण्याच्या बाटल्या भरणं चालू होतं आणि किचन आवरणं चालू होतं, कारण की नाश्ता झाल्या झाल्या ना मी आपलं निवांत बसली होती आणि बाकी ही सगळी तिघंजणं कामं करत होती. तर इथे ना की होल्डरसाठी साहेब आणि वैभव प्रयत्न करत होते आणि दोघांनी मिळून की होल्डर एकदम व्यवस्थित बसवला. आणि त्यानंतर CCTV camera fit करायचा होता, तर ते मात्र जमलं नाही. तर खूप भरपूर प्रयत्न केला पण व्यवस्थित जमलंच नाही ते CCTV camera fit करणं, कारण की ना कॅमेऱ्यामध्ये ना पूर्ण घर कवर होत नव्हतं. त्यामुळं आम्ही पुन्हा तो कॅमेरा टेबलवरतीच ठेवून दिला. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे सोमवारचा, म्हणजे आजचाच व्हिडिओ आहे पहाटेचा. तर पहाटेच्या 3:30 वाजलेले आहेत आणि बाहेर पूर्ण काळोख झालेला आहे. आणि कारण की ना लाईट गेली होती, रात्रभर पाऊस चालूच होता, म्हणजे कमी होता, म्हणजे रिमझिम रिमझिम चालू होतं, पण रात्रभर चालू होतं, त्यामुळं ना लाईट गेली होती. आणि आता इथे मी तयारी करत आहे साहेबांना डब्बा बनवून देण्याची. तर त्यासाठी ना आता हे कांदा जो आहे तो कांदा चिरायचं काम चालू होतं माझं. तर आता याच्यामध्ये ना मोठे मोठे अशा कांद्याच्या काप केले आणि टाकले ना तर एकदम बारीक असा कांदा चिरून होतो. आणि यामुळे ना बरीचशी कामं माझी एकदम सोपी झालेली आहेत. कधीही साहेबांनी भजी वगैरे बनव म्हणलं पटकन आपलं कांदा याच्यामध्ये टाकायचा मोठे मोठे काप करून आणि पटकन बारीक चिरून होतो कांदा, मिरच्या वगैरे सगळं एकत्र करून मी टाकते आणि वाटून घेते. तर खूप काम सोपं झालं आहे या कटरमुळे.
आणि आता इथे ना मी डब्यासाठी ज्वारीच्या 2 भाकरी आणि सुकटची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे सुकट घेतलं आणि सुकट कधी पण घेतलं ना तर मी असं चाळणीने चाळून घेते व्यवस्थित, जेणेकरून त्यातला जो काही भुसा वगैरे आहे, जे काही बारीक बारीक एकदम बारीक बारीक अशी खडी पण असते त्याच्यामध्ये, तर ती ना ह्या चाळणीने चाळून घेतली तर सगळे निघून जातात. आणि त्यानंतर मोठे मोठे खडे जे असतात ते तर आपण हाताने काढू शकतो, पण बारीक बारीक जे खडे असतात ना ते अशा चाळणीने चाळून घेतले ना तर सगळे निघून जातात. आणि त्यानंतर आता हे सुकट जे आहे ना ते असं लालसर होईपर्यंत त्याला भाजून घेते, जेणेकरून याचा जो वास असतो ना मच्छीचा, एक वेगळाच वास असतो, तो निघून जातो. आणि भाजल्यावरती सुकट ना थोडंसं चांगलं लागतं टेस्टला. आणि त्यानंतर मी इथे ना सुकट वगैरे भाजून झालं, त्यानंतर कांदा वगैरे टाकून ना सुकटला फोडणी दिली. आणि सुकट मी कशा पद्धतीने बनवते हे मी तुम्हाला या अगोदर दाखवलं होतं, त्यामुळं ना मी रिपीट रिपीट तीच भाजीचं रेसिपी नाही दाखवणार. तर आता इथे ना सुकटची भाजी तयार झालेली होती, एका साईडला ठेवली आणि त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती मी इथे पटकन चपात्या बनवून घेते, कारण की आता लगेच साहेबांना 15 ते 20 मिनिटामध्ये डब्बा द्यायला लागेल, कारण की आता 15 ते 20 मिनिटातच साहेब त्यांच्या जॉबवरती निघून जातील. आणि आता इथे ना वेळेवरती साहेब निघाले होते त्यांच्या जॉबवरती आणि रात्रभर बारीक बारीक पाऊस चालू होता, त्यामुळं ना कामाला पाठवावं की नको असं म्हणजे मनामध्ये विचार येत होता. आणि त्यानंतर जसं साहेब ना बाहेर निघाले कामाला जायला तसं ना एकदम जास्ती हवा सुटली आणि विजा पण एकदम जास्ती चमकत होत्या. त्यामुळं मग मी साहेबांना बोलवून घेतलं वापस आणि त्यांना कामाला जायला नको म्हणून सांगितलं.
मोठा जोरात आला.
मी काय विजा चमकायला लागले, हवा चालू आहे.
देता बंद कर. सहीच दाखव. हा,
या थोडं नंतर उशिरा जावा, जर कमी झाला तर, नाहीतर राहू दे आजच्या दिवस. लयच विजा चमकायला लागल्या का. तर फ्रेंड्स, आज ना या कर्जत भागामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस होता आणि विजा वगैरे चमकणं किंवा हवा वगैरे जास्ती प्रमाणात सुटणं हे ना खूप प्रॉब्लेम चालू होता. आणि रात्री तर रात्रभरच पाऊस पडत होता, पण जसं जसं सकाळ होईल तसं तसं तर जास्तीच अजून विजा वगैरे चमकत होत्या. त्यामुळं ना मी साहेबांना कामाला जायला नको म्हणलं. आणि इथे बघा अजूनसुद्धा पाऊस चालू आहे.
तर ह्या पावसामध्ये ना म्हणजे सोमवारच्या दिवशी भरपूर नुकसान झालं, रस्त्यावरती झाडं वगैरे पडली. आणि आता ना याच्या पुढचा जो भाग आहे मी ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला होता. त्यामुळं आता हा व्हिडिओ जो आहे ना तो मी इथेच थांबवते. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा की आमच्या शिवोत्सवच्या अवतीभोवती किती नुकसान झालं ह्या पावसामुळे. खूप भयंकर पाऊस पडला होता. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.